ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या वार्तांकनासाठी गेलेल्या दैनिक सकाळच्या महिला पत्रकारावर बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अत्यंत अश्लील भाषा वापरली. त्यामुळे महाराष्ट्रातील पत्रकार संघटनांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या संदर्भात नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ याशिवाय नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. वामन म्हात्रे यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली आहे. महिला पत्रकारांना उद्देशून वामन म्हात्रे यांनी "तू अशा बातम्या देतीये जणू तुझ्यावरच बलात्कार झालाय" अशी अत्यंत अश्लील आणि विनयभंग करणारी भाषा वापरली. या घटनेमुळे राज्यातील पत्रकारांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. पत्रकार हल्ला विरोधी कायद्याच्या कलमांअंतर्गत वामन म्हात्रे यांच्यावर विनयभंग आणि पत्रकारास धमकी दिल्याबद्दल गुन्हा दाखल करावा, ही ठाम मागणी पत्रकार संघटनांची आहे. या निवेदनावर नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे संस्थापक जिल्हाध्यक्ष यशवंत पवार, जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब बोरगुडे पाटील, जिल्हा सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे, तालुकाध्यक्ष करणसिंग बावरी, कार्याध्यक्ष लियाकत पठाण, उपाध्यक्ष पंकज पाटील, सौ सुनीता पाटील, सरचिटणीस संजय परदेशी, संघटक भैयासाहेब कटारे, सहसंघटक जनार्दन गायकवाड, समन्वयक विश्वास लचके, कार्यकारिणी सदस्य राकेश पाटील, दिनेश पगारे आणि संतोष शिंदे यांची स्वाक्षरी आहे. पत्रकार संघटनांनी म्हात्रे यांच्या अश्लील वर्तनाचा निषेध केलेला आहे. टेक पत्रकार संघटनांनी म्हात्रे यांच्या अश्लील वर्तनाचा निषेध करत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे महिला पत्रकारांच्या सुरक्षिततेबाबत आता चिंता व्यक्त केली जाते आहे.
मागे इकडे इकडे अँगल येतोय ना?
परवा ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूर येथे जो प्रकार घडला, त्या घटनेचं वार्तांकन करणाऱ्या आमच्या महिला भगिनी यांना तिथील माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अत्यंत शिवराळ भाषेत शिवीगाळ केली, अनेक आरोप केले, अनेक अपशब्द त्यांनी वापरले आणि त्याचबरोबर एक पत्रकार या नात्याने तिला दमदाटी करण्यात आली. आम्ही या घटनेचा नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करत आहोत. आत्ताच आम्ही नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांना भेटलो आणि त्या संदर्भात निवेदन दिले आणि अशी मागणी करण्यात आली आहे की ज्यांनी महिला पत्रकारावर अत्यंत घाणेरडे आरोप केले, दमबाजी केली, त्यांच्या विरोधामध्ये पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि जास्तीत जास्त कडक शिक्षा जी कायद्याने होईल ती त्यांच्यावर करावी, अशी आम्ही मागणी करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.